नमस्कार, मी संगीता. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तुम्हालाही वाटलं असेल, अरे बापरे, एवढीसा फ्लावर घेतला आहे, आता हे एवढीशा फ्लावरचं काय बनवायचं आणि एवढीशा फ्लावरची भाजी तरी कशी पुरायची सगळ्यांना. मग चला पाहूया पुढं. फ्लावरचा कांदा तर अगदीच थोडा आहे, तो आता पूर्ण चिरून घेतला आहे. इथे एका वाटीत पाणी टाकून त्याच्यात 1 चमचा मीठ टाकले. फ्लावर इकडून घेऊन ह्या वाटीत टाकली, म्हणजे आपली फ्लावर अगदी स्वच्छ अशी निघन. इथं 2-3 बोऱ्या घेतल्यात, त्यासुद्धा आपल्याला चिरून टाकायच्यात बरं का. त्याच्यात छोट्या छोट्या बोऱ्या आहेत, त्या संपूर्ण चिरल्यात. चला मग आता कढईत तेल ओतूया. अगदी 4-5 जणांना पुरण अशी ह्या फ्लावरची आणि त्या बोऱ्यांची भाजी होणार आहे बरं का. कारण की कांदा थोडा असला फ्लावरचा, पण भाजी तर आपल्याला सगळ्यांना पोटभरीचीच करायची होती ना. जिरी मोहरी टाकली, अगदी छान तडतडली, कढीपत्ता टाकला, कांदाही टाकून दिला आहे, तो सुद्धा अगदी चांगला परतला आहे. चला इथं एक टॅमॅटो आहे, तोही टाकून देते. आता या थोड्याशा फ्लावरच्या कांद्यामध्ये भाजी पाहता खरं कशी अप्रतिम होते आणि अगदी सगळ्यांना पुरण अशी पोटभरीची भाजी होणार आहे बरं का. अगदी छान रंग आला आहे, हळद बी टाकलेली आहे. चला आता फ्लावर आणि तो बटाटा आपण तो टाकून देऊया. अगदी एकही थेंब पाण्याचा वापरायचा नाही बरं का आपल्याला. फ्लावर अगदी छान पद्धतीने याच्यात परतून घ्यायची. कमीत कमी 5-1 मिनटं तरी मी ही फ्लावर याच्यातच परतून घेणार आहे. मग आपल्याला बाकीच्या वस्तू टाकायच्या. इथं थोडीशी मिरी पावडर टाकली बघा, तीसुद्धा आपण याच्यात मिक्स करून घेऊया. अगदी छान सुगंध येतो ह्या मिरी पावडरनी. तरी कमीत कमी 50% आपला बटाटा आणि फ्लावर शिजलेली आहे बरं का. आता टाकले धना पावडरचा 1 चमचा, थोडीशी हळद टाकली. चला आता हे पुन्हा मिक्स करून घेऊया आपण. अगदी छान पद्धतीने हे परतत राहायचे आपल्याला. आणि इथं ज्या 2 मिरच्या वाटलेल्या होत्या ना, लसूण आणि मिरच्या, ह्यासुद्धा मी टाकून दिल्या. बाकी काय कोणते मसाले मी टाकणार नाही आहे, पण एक सिक्रेट टाकणार आहे बरं का. हे बघा, इथं 2 चमचा बेसन पीठ घेतले, हे सुद्धा मी टाकून दिले. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल, तुम्ही कधी फ्लावरच्या भाजीत बेसन पीठ टाकलं आहे का? अहो टाकून तर पहा, अगदी अप्रतिम अशी ही भाजी लागते. अगदी छान तेल सुटेपर्यंत परतायचे हो का, मस्त तेल सुटले. चवीपुरतं आपण मीठही घालून घेऊया याच्यात.
आणि ती भाजी अगदी छान अशी परतून घेऊया. अगदी पाच एक मिनटं 10 एक मिनटं तिला परतायची बरं का, कारण की अशी परतता परतताच ती भाजी आपली होऊन जाते. पूर्ण हलवून घेऊया आपण आता, चांगली खालवर करून घेऊया आणि गॅस हा बारीक करूया. आता माझे शब्द काही मराठीच आहे, इंग्लिशमध्ये नाही आहे, कारण की मी संपूर्ण गॅस वगैरे हे बारीक करणं आता इंग्लिशमध्ये नाही माझे शब्द हे. चला मग टाकले आपण कोथिंबीर. कोथिंबीर तुम्ही तुमच्या पद्धतीने टाकू शकता. आणि आता टाकायचं अगदी दाणेदार थोडासा शेंगदाण्याचा कूट, तोही मी जास्त टाकणार नाही बघा, असं वाटणारच नाही आपण जास्त टाकलाय म्हणून. आता ठेवायचे आपल्याला 5-1 मिनटं झाकण. चला पुन्हा पाहायचे. आणि आता आपण पुन्हा त्याला आता संपूर्ण मिक्स करून घेणार आहे बघा. अगदी छानच रंग आलेला आहे. हे बघा अगदी मस्त. आणि शेवटपर्यंत आपला गॅस अगदी बारीकच करून ठेवायचा, अजिबात वाढवायचा नाही आहे. अजून थोडीशी बाकी आहे, तरी आपण एकदा हलवून संपूर्ण ते मिक्स करून घेऊया बघा. जेवढं तुम्ही त्याला परतसाल तेवढी छान भाजी होती. चला आता पुन्हा आपण त्याच्यावर झाकण ठेवूया. चला पाहूया पुन्हा 5 मिनिटांनी. वा, अगदी छान असा मस्त रंग आलाय. आणि टॅमॅटो तर पारच त्याच्यात मिक्स होऊन गेलेला आहे बघा, दिसतच नाही आहे टॅमॅटो, दिसतोय का तुम्हाला? कलर बी अगदी अप्रतिम असा ह्या भाजीला चढला आहे. आणि ही भाजी एवढी छान लागती, अहो मुलं बी खायला कंटाळणार नाही अशी अप्रतिम ही भाजी होती. अगदी मस्तपैकी बटाटा आणि ही फ्लावर तयार झालेली आहे बरं का. अगदी आपल्याला हवी अशीच, नाही गाळ होणार नाही काय होणार. आणि शक्यतो फ्लावर, कोबी ह्या भाज्या जास्त शिजू नये. हे बघा किती छान दिसते, रंग बी खूप छान आला आहे. मैत्रिणी आवडली तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा, कोणी नवीन असेल त्यांनीही करा. तुमचा एक एक सबस्क्राईब आणि एक एक लाईक खूप महत्त्वाचे आहे. मग चला आपण उद्या असंच एक व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.